नवापूर शहरातील महात्मा गांधी वाचनालय येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आणि लोकमान्य टिळक पुण्यतिथी साजरी. नवापूर शहरात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी काल मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाचे आयोजन महात्मा गांधी वाचनालय आणि समाज बांधवांनी मिळून केले होते. या कार्यक्रमाला शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक आणि समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये माजी नगरसेवक तथा विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराडे, निवृत्त नायब तहसीलदार मिलिंद निकम, प्राध्यापक फुलबांधे सर आणि गेडाम सर, बौद्धाचार्य ढिवरे साहेब यांची विशेष उपस्थिती होती. डिजिटल मीडियाचे अध्यक्ष सुनील वाघ, मनोहर नगराडे, विजयी मातंग समाजाचे अध्यक्ष अशोक साठे, तिजवीज दर्शन ढोले, अहिरे नाना, सागर पाटील, सोनवणे सर, विकी मरसाडे, महिरे सर, सीताराम नाना साळवे, विलास बिराडे आणि योगेश खैरनार यांनीही कार्यक्रमात सहभाग घेतला. या प्रसंगी मातंग समाजाचे अनेक बांधव आणि भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून महापुरुषांना आदरांजली वाहिली. उपस्थितांनी दोन्ही महापुरुषांच्या कार्याचे स्मरण केले आणि त्यांच्या विचारांवर आधारित सामाजिक कार्याची प्रेरणा घेण्याचा संकल्प केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महात्मा गांधी वाचनालयातील सर्व सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले.
असलेल्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आज आपण इथे जमलो आहोत. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे सर्व महामानवांना अभिवादन करतो. आज लोकमान्य टिळक यांची देखील पुण्यतिथी आहे, त्यांना देखील अभिवादन करतो. मंचावर उपस्थित माझे मार्गदर्शक मित्र निकमराव साहेब, मला नेहमी सहकार्य करणाऱ्या प्राध्यापिका मंदा मोरे मॅडम, आजच्या कार्यक्रमाचे आयोजक माझे सन्मित्र अशोकभाऊ साठे, प्राध्यापक गेडम सर, प्राध्यापक फुलावडे सर व ढिवरे नाना, इथे जमलेले माझे बंधू भगिनी, पत्रकार मित्रांनो, आज अण्णाभाऊ साठे जयंती. अण्णाभाऊ साठे यांचा जन्म 1 ऑगस्ट 1920 साली महाराष्ट्र येथे झाला. अण्णाभाऊ साठे यांचे पूर्ण नाव तुकाराम भाऊराव साठे होते व त्यांनी दलितांच्या उत्थानासाठी आयुष्यभर कार्य केले. अण्णाभाऊ साठे त्यांनी मराठी लेखणीतून साहित्याचा प्रचार प्रसार केला. अण्णाभाऊ साठे यांनी त्यांच्या जीवनात 30हून अधिक कादंबऱ्या व नाटके लिहिली. आणि जसे ढिवरे नानांनी उल्लेख केला की त्यांची फकीरा ही कादंबरी, त्याची एक विशेषता सांगतो. त्यांची फकीरा ही कादंबरी राज्य शासनाने पारितोषिक देऊन गौरव केलेली ही कादंबरी. अण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांना गुरु मानत होते व त्यांच्या पावलावर पाऊल टाकून समाजकार्य केले. अशा अण्णाभाऊ साठेंना मी पुनश्च एकदा अभिवादन करतो व आयोजकांनी मला आमंत्रित केले म्हणून त्यांचे आभार मानतो व माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय भीम, जय आदिवासी, जय शिवराय.
समाज बांधवांच्या माध्यमातून यांच्या संयुक्त विद्यमाने आजचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय, याचा खूप सार्थ अभिमान वाटतोय. महापुरुषांची जयंती आणि पुण्यतिथी यासाठी आपण साजरी करतो की त्यांचा जो कार्य आहे, त्यांचे जे विचार आहेत ते सतत आपल्या डोळ्यासमोर राहावेत, ते विचारांनी आपण प्रेरित व्हावं, आपल्या भावी पिढीला आपल्या आदर्शांचा, विचारांचा वैचारिक वारसा प्राप्त व्हावा या दृष्टीने आपण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून, विचारांच्या माध्यमातून आपण सातत्याने त्यांचे कार्यक्रम घेत असतो. तर बंधूंनो, अण्णाभाऊ साठे आमच्या मातंग समाजामध्ये जन्माला आलेलं एक साहित्यरत्न. 1 ऑगस्ट 1920 रोजी तालुका वाळवा, जिल्हा सांगली या गावामध्ये भाऊरावजी साठे आणि वालुताई साठे यांच्या पोटी जन्माला आलेलं हे साहित्यरत्न. आता मातंग समाज आणि आपला बौद्ध समाज जर पाहिला, जर तुलना केली तर जवळजवळ आपण सारख्याच पद्धतीने हाल अपेष्टा सहन केलेल्या आहेत आतापर्यंत. अण्णाभाऊ साठे लहानपणापासून त्यांना खूप संघर्ष करावा लागला जीवनामध्ये.
आजी आणि हे सगळे कष्ट करण्यासाठी म्हणून पुण्याला गेले. हे काय असे पुणेवासीय नाहीत. झोपडपट्टीत राहिलो आम्ही. अण्णाभाऊंनी जे अनुभव मांडले तसेच काहीसे अनुभव आम्ही जगलो आणि तसेच अनुभवातून शिक्षण घेतलं. आणि असं हे सगळं मांडत असताना मला इथं आज बोलवलं तर या कार्यक्रमाचे व्यासपीठावर मान्यवर या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय नेते नरेंद्र भाऊ नगराळे, महेंद्र भाऊ नगराळे, अशोक भाऊ साठे, आमच्या भगिनी मंदाताई मोरे.
वाट्याला आलेल्या प्रतिकूल परिस्थितीशी संघर्ष करत, दुःखाचे डोंगर उचलत त्यांनी शोषित पीडितांचे जगणे आपले साहित्य क्षेत्रात त्यांनी लोकांना साहित्य क्षेत्रात त्यांनी दाखवून दिले शोषित पीडितांचे जगणे.
भीमज्योत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ, नवापूर.